विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस शहर बोलतोय, ऐकतोय आणि विचार करतोय, नगराध्यक्ष कसा असावा? दिग्रस शहरात आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये उत्सुकतेचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रत्येक चहाच्या टपरीवर, बाजारपेठेत, चौकात आणि सोशल मीडियावर एकच चर्चा, यावेळी नगराध्यक्ष कसा असावा? नागरिकांच्या अपेक्षा स्पष्ट आहेत. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारा, भ्रष्टाचारमुक्त, पारदर्शक प्रशासन देणारा आणि सर्व समाज घटकांना समान न्याय देणारा नगराध्यक्ष हवा. शहरातील तरुण वर्ग रोजगार निर्मिती आणि स्वच्छ, स्मार्ट दिग्रसची मागणी करत आहे. महिला नागरिक सुरक्षितता आणि मूलभूत सुविधा यांवर भर देत आहेत, तर ज्येष्ठ नागरिक शहरातील रस्ते, पाणी पुरवठा आणि आरोग्य सुविधा सुधाराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करत आहेत. राजकीय पक्ष आपापल्या रणनीती आखत आहेत, पण मतदारांचा मोड यावेळी वेगळा दिसतोय. फक्त आश्वासन नव्हे, तर कृती पाहायची आहे. दिग्रस शहरात आता एकच प्रश्न घुमतोय, यावेळी शहराचं नेतृत्व खऱ्या अर्थाने विकासाभिमुख हातात जाईल का?
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.